ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही आहे आणि त्यांना ही शेवटची संधी असेल. याबाबत आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पण लिहिलं आहे. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर आलेले. त्यांचं स्वागत झालं. पुष्पगुच्छ प्रदान करून त्यांनी उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या, आलिंगनही दिलं. या भेटीत राजकीय छटा कमी आणि भावनिक बाजू जास्त ठळकपणे दिसत होती. मित्रांनो, तुम्हाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मनसेसाठी नेता आहे, संघटना आहे, सभा गाजतायत, लोकांची कामं करतोय, सर्व गोष्टी आहेत, पण याचं मतदानामध्ये कन्व्हर्जन होत नाही आहे. शिवसेनेसाठी सहानुभूती आहे, त्याचबरोबर नाव आहे, ब्रँड आहे आणि लोकांचा पाठिंबाही आहे. तरीही पूर्ण पक्षच दुसरीकडे गेल्यामुळे नेत्यांची कमतरता, कमकुवत संघटन अशा पद्धतीच्या गोष्टींना सामोरे जावं लागतं आहे. हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर दोघांच्या गरजा भागतील आणि लोकांना एक पर्याय मिळेल. या दोघांच्यावर कितीही टीका केली तरी लोक फ्युचरमध्ये किंवा भविष्यात काय होणार आहे त्याबद्दलचा जास्त विचार करतात आणि जर हे दोघं एकत्र आले तर भविष्यातील काहीतरी वेगळं दिसू शकतं, याबद्दल लोकांमध्ये प्रचंड आशावाद निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच या दोन्ही नेत्यांना एकत्र आल्यानंतर त्याचा फायदा होईल असं वाटतं. नातं जरी मोठे बंधू आणि छोटे बंधू असं असलं तरी राजकीयदृष्ट्या आत्ता सध्या राज ठाकरेंचं वक्तृत्व, त्यांची लोकप्रियता आणि त्यांचं असणारं संघटन हे उद्धव ठाकरेंच्या संघटनेच्या तुलनेत काहीसं अधिक आणि प्रबळ आहे असं वाटतं. त्यामुळे ज्यावेळेला ही युती होईल त्यावेळी दोन्ही भावांनी तुल्यबळ आहोत अशा पद्धतीने युती केली तर ते दोन्ही पक्षासाठी फायदेशीर राहील. त्याचबरोबर निर्णय क्षमतेमध्ये किंवा लोकांच्यामध्ये प्रभाव टाकण्याची कॅपॅसिटी पाहता राज ठाकरे हे प्रत्येक वेळी थोडेसे उजवे ठरतात. मॅनेजमेंटमध्ये आपण उद्धव ठाकरेंना चांगल्या पद्धतीची मान्यता देतो, त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्रीपदही भूषवलं आहे. तरीही राज ठाकरेंचा असणारा लोकांवरचा प्रभाव आणि लोकांचा त्यांना मिळणारा रिस्पॉन्स हे पाहता या युतीमध्ये राज ठाकरेच हे स्टार प्रचारक असू शकतात असं वाटतं, जर युती झाली तर. कारण की महानगरपालिका निवडणुकीत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा येणारा काळ हा शेवटची संधी असणार आहे दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊन काहीतरी वेगळं करून दाखवण्याची. नाहीतर ही पंचवार्षिक झाली स्थानिक स्वराज्य संस्थांची आणि त्याच्यानंतर पुढे त्यांना 4 वर्ष वाट बघावी लागेल आणि तोपर्यंत पुलाखालून भरपूर पाणी निघून जाऊ शकतं आणि कोण कुठे राहील किंवा कोणाचा प्रभाव किती राहील याबद्दल कोणीही काही सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी की मनसेला जो प्रतिसाद सभांमध्ये मिळतो तो मतांमध्ये कन्वर्ट होत नाही. त्यामुळे मनसेच्या नेत्यांनी त्यांचा पक्ष कितीही प्रभावी वाटला तरीसुद्धा आपणाला काहीतरी स्थानिक लेवलच्या नेत्यांची किंवा स्थानिक संघटनेची आणि त्याच्या लोकांची गरज आहे.
या बाबतीत उद्धव ठाकरेंच्या संघटनेचा फायदा घेण्याची वृत्ती ठेवली तर मनसेच्या नेत्यांनाही ते फायदेशीर ठरू शकतं.